हो का?
काढ बापा. काय फुटतो निघायचा बापा, मग कपाळाला कुकू आहे का काय आहे?
काय वय आहे तुमचं?
आता वय का का असेल 70, 80, 90.
बापरे, भरपूर आहे मग.
हां.
तुमचं पूर्ण नाव काय आहे?
शशिकला.
पूर्ण नाव?
इथलं सांगू तिथलं?
इथलं.
इथलं.
इथलं का?
हां.
भाऊराव सानप.
अच्छा.
शशिकला.
शेषाबाई भाऊ सायराव सानप म्हण.
मग तुम्ही चिठ्ठी फाडली का आज दवाखान्याची?
नाही.
तुम्हाला नाही फाडायची का? काहून?
तोच घरी नाही, मग मी कशी घेऊ? त्यानं घेतले असते.
20 रुपयाची पावती आहे ती.
होती पण
अहो पण पुढे पैसे लागते ना.
मोर मग मोर पैसे पाहिजे होते ना बाई.
300 रुपये लागतील फक्त. मग 300 रुपये बी नाही का?
नाही ना माझ्याजवळ.
कोणाकडे मग?
त्याच्या जवळ त्यानं दिले असते ना.
कुठे गेले ते?
ते वावरात गेले.
मग आज नाही भरायचे 300 रुपये, त्या दिवशी भरायचे ते आल्यावर 16 तारखेला.
पैसे तर भरावं लागते, पण नगदी तिला ईस पाहिजे होते ना.
आम्ही दिले असते, मागितले असते तर. असं काम आहेत, पण आता वय झालं तर काही ना काही त्रास होतच असतो ना, म्हणून तपासणी करायची.
हो. ते फक्त मग कसं होतं, आणि पाणी सैन होत नाही.
हां. काहून?
त्या आंबट पाण्यानं.
अच्छा, आंबट पाण्यात त्रास आहे तुम्हाला? मग त्याचाच इलाज करायचा होता ना.
आणि हां, त्याचा आणि दमाचा.
मग आता 16 तारखेला पावती फाडा आणि इलाज करून घ्या.
हो ना. घेऊच आता, पाहू आता ते आले.
हो.
ते म्हणजे तरच तेच मग दमाचा आणि ह्यो. भाकर जर घेतली खाणं, दम आला किती भाकर फेकून देणं लागती.
बापरे, बराच त्रास आहे मग तुम्हाला.
आणि मग दमाचं काम. दमाचं काम येरी नाही.
दमाचं कामच तसं. दमाचं काम.